नमस्कार मंडळींनो, तर अंतरवाली सराटी येथील मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस. तर खरोखर मराठी मराठा समाजाचं हे काही आमरण उपोषण चालू आहे. यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील असतील किंवा उपोषणकर्ते असतील, सर्वांची तब्येत कालपासून खूपच खालावलेली आहे. काही व्यक्तींना त्या तेथून हॉस्पिटलमध्ये सुद्धा भरती करण्यात आलेलं आहे, परंतु काही व्यक्ती अशा आहेत की त्या स्वतःवरती उपचार करून घेण्यासाठी तयार नाही आहेत. म्हणजे जोपर्यंत दादा उपचार घेत नाही तोपर्यंत आम्हीही उपचार घेणार नाही अशी मानसिकता त्यांची झालेली आहे आणि त्यामुळे ते उपचार करून घेत नाही. परंतु एकीकडे आज पाचवा दिवस आहे, म्हणजे चार दिवस उलटून गेलेले आहेत आणि तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस असेल किंवा सरकार असेल हे कुठल्याही प्रकारची तडजोड करण्यासाठी तयार नाही आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोन आलेला नाही किंवा त्यांनी कुणाला पाठवलं नाही किंवा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा तेथे हजर झालेले नाहीत. तर मग खरोखर म्हणजे काल सुरेश धस हे आंतरवाली सराटी येथे पोहोचले होते, परंतु मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत खूप खालावली होती. मनोजदादा जरांगे पाटील हे तब्येत खालावली असल्या कारणाने सुरेश धस आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामध्ये खास चर्चा झाली नाही. आणि असं म्हटलं जातं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनोजदादा जरांगे पाटलांची आणि सरकारचे मध्यस्थी म्हणून सुरेश धस साहेबांना पाठवलेलं आहे. कारण आपण हे संतोष देशमुख हत्या प्रकरण जेव्हापासून घडलेलं आहे तेव्हापासून पाहत आहोत की मनोजदादा जरांगे पाटील आणि सुरेश धस हे दोघेही एका स्टेजवरती आपण अनेकदा पाहिलेले आहेत. दोघांचे विचारही एकच आहे, दोघेही एकाच न्यायासाठी लढत आहेत. त्यामुळे सरकारने मनोजदादा जरांगे पाटलांसोबत चर्चा करण्यासाठी सुरेश धस यांना निवडलं असावं असं वाटतंय. मग खरोखर आता सुरेश धस जे आहे तर ते सरकार आणि मनोजदादा जरांगे म्हणजेच maratha aarakshan या दोन्हींमध्ये जे काही म्हणजे चर्चा असेल किंवा चर्चा करून जो काही समाधानाचा पर्याय निवडतील का हे पाहणं तितकंच महत्त्वपूर्ण आहे. खरं तर काल त्यांची चर्चा व्यवस्थित झालेली नाही आणि असं म्हटलं जातंय की सुरेश धस साहेबांनी लेखी पत्र किंवा लेखी लेटरसुद्धा आणलेलं होतं, परंतु मनोजदादांची तब्येत व्यवस्थित नसल्या कारणानं ते काही बोलू शकले नाही. परंतु आज पुन्हा सुरेश धस हे आंतरवाली सराटी येथे हजर होऊ शकतील. आणि यात महत्त्वाचं म्हणजे काल धनंजय मुंडे आणि त्यांचा परि सहपरिवारसुद्धा आंतरवाली सराटी येथे उपस्थित होता, परंतु आज ते त्यांच्या गावी पुन्हा मस्साजोग येथे जाणार होते आणि काल धनंजय मुंडे यांनी सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांसोबत उपोषण केलेलं आहे, एक दिवसीय उपोषण. तर खरोखर मित्रांनो <clears throat> म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष का करतंय? म्हणजे आज पाचवा दिवस उलटलेला आहे तरी सुद्धा मनोजदादा जरांगे पाटलांकडे सरकारचं लक्ष नाहीये किंवा देवेंद्र फडणवीस साहेबही लक्ष देत नाहीये. एवढ्या दिवस म्हणजे ज्यावेळेस मागच्या वर्षी ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी दोन हजार चोवीसमध्ये उपोषण केलं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी तरी म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलांकडे येऊन अगोदर वेगवेगळ्या व्यक्ती पाठवल्या होत्या, आमदार खासदार, त्यानंतर स्वतः देखील भेटीला आले होते. परंतु या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला तसं पाहायला भेटत नाहीये, कारण देवेंद्र फडणवीस साहेब स्वतःही तेथे येत नाहीयेत आणि स्व दुसऱ्या मार्फतसुद्धा आपल्या कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया तेथे देत नाहीयेत. म्हणजे सरकारला किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांना मराठा आरक्षणाबाबत कुठलीच चिंता नाही का, किंवा मराठा समाजाबाबत कुठली चिंता नाही का मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीची, किंवा जो काही मराठा समाज हा आरक्षण आरक्षणाला बसलेला आहे त्यांची प्रकृती ही चिंताजनक होत चाललेली आहे, त्यांच्या प्रकृतीची सुद्धा सरकारला किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांना अजिबात काळजी नाही आहे का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. तर मित्रांनो, तेथे जी काही आरोग्य सेवा पुरवली जाते ती सुद्धा व्यवस्थित नाही आहे. म्हणजे ज्यावेळेस काल आपण सोशल मीडियावरती पाहिलेलं आहे की एका महिलेला चक्कर आली होती, तर तिला चक्कर आल्यानंतर तिला उचलून गाडीत टाकण्यासाठी स्ट्रेचेबल सुद्धा नाही तिथे नाही आहेत, स्ट्रेचर सुद्धा नाही आहे, तर त्याला तिला ब्लँकेटवरती टाकून मग चार चौघांनी ध ते ब्लँकेट धरलेलं आहे आणि गाडीमध्ये टाकलेलं आहे. एवढी बिकट परिस्थिती तेथे आहे. म्हणजे सरकारकडनं कुठल्याही प्रकारची आरोग्य सुविधा तेथे उपलब्ध नाही किंवा शासकीय सुविधा उपलब्ध नाही. परंतु ज्यावेळेस सुरेश धस साहेब तेथे आले होते त्यावेळेस तेथील नागरिकांनी त्यांच्याकडे त्यांच्याकडे तक्रार केल्यानंतर थोडंसं परिस्थिती सुधारली असं वाटतंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, ज्या देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः तेथे येतील का, मनोजदादांची समजूत काढतील का, किंवा मनो आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी आज स्वतः पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि थेट देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारलेला आहे की तुमच्या मनामध्ये नेमकं मराठ्यांविषयी काय आहे, तुम्ही आरक्षण देणार आहात की नाही, आम्हाला एकदा स्पष्ट सांगा. म्हणजे देणार असेल तर तेही सांगा, देणार नसेल तर तेही सांगा, जेणेकरून आम्हाला पुढचं पाऊल उचलायला आम्ही तयार राहू. कारण यावेळेस म्हणजे इथून मागे ज्यावेळेस आमरण उपोषण होत होतं त्यावेळेस मनोजदादा स्वतः आमरण उपोषणाला बसत होते, परंतु यावेळेस परिस्थिती उलट आहे. यावेळेस दादांसोबत अनेकही व्यक्ती उपोषणाला बसलेले आहेत आणि दादांना काळजी आहे ती म्हणजे स्वतःची नाही तर इतरांची. दादांच्या मते माझं शरीर निकामी झाले तरी चालेल, परंतु दुसऱ्यांच्या शरीरावर काही परिणाम व्हायला नको, माझ्यामुळे जनतेला त्रास नको. त्यामुळे देवेंद्र फड देवेंद्र फडणवीसांना एकच दादांनी आज विनंती केलेली आहे की तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते आम्हाला स्पष्ट सांगा. हो देणार असेल तर हो सांगा, देणार नसेल तर नाही म्हणून सांगा, जेणेकरून आम्हाला आमच्या आंदोलनाची दिशा ठरवता येईल किंवा आम्हाला दुसरा पर्याय निवडता येईल. तर मग खरोखर आता जरांगे पाटलांनी या जनतेच्या म्हणजे जे काही उपोषणाला बसलेले आहे त्यांचा विचार करून मनोजदादा जरांगे पाटील उपोषण सोडतील का, किंवा मागण्या जर सरकारने या मागण्या जर पूर्ण केल्या नाहीत तर मनोजदादा जरांगे पाटील पुढचं येणारं पाऊल कोणतं उचलतील, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितींसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.